माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागर आई माझी. प्रीतीचे माहेर, अमृताची धार, मांगल्याचे सार आई माझी. प्रीतीचे माहेर, अमृताची धार, मांगल्याचे सार आई माझी. पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्र मैत्रिणीनो, माझे नाव श्रुती लक्ष्मण पटोळे. मी इयत्ता पहिली क मध्ये शिकत आहे. माझ्या वक्तृत्व पद्धतीत माझा विषय माझी आई. आई म्हणजे आई असते, आई म्हणजे आई असते, दुधावरची शाय असते, दुधावरची शाय असते, लेकराची माय असते, लेकराची माय असते, वासराची गाय असते, वासराची गाय असते, आपल्यासाठी तर ती तलवारीची ढाल असते. लंगड्याची पाय असते, लंगड्याची पाय असते. काय सांगू, आई ही आपलं सारं काय असते. मित्रांनो, माता आपल्या लेकरासाठी काय नाही करत? 9 महिने 9 दिवस आपल्याला उदरात सांभाळते सांभाळते, मरण यातना सहन करून आपल्याला जन्म देते. आपल्या अवलंबून असलेल्या जीवाला हाताचा पाळणा करून सांभाळते, बोलायला चालायला शिकवते व तिचे पोषण करते. आपल्या अवलंबून असले व तिच्या कुशीत मायाची ऊब देते. आपल्याला दूध रूपी अमृत पाजते. आपल्या लेकरासाठी चांगले संस्कार व्हावे म्हणून, त्याचे भले व्हावे म्हणून यासाठी दिवस रात्र धडपडत असते. आपण आजारी असल्यावर आपली आई खूप काळजी घेते. हो मित्रांनो, अशीच आहे माझे स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. हे अगदी खरं आहे. मी माझ्या आई खूप प्रेम करते. माझी आई मला खूप आवडते. ती माझ्यासाठी जगातील सर्वात सुंदर व्यक्ती आहे. पोट माझं भरावं म्हणून उपाशी ती राही, झोप मला यावी म्हणून जागी ती राही. पोट माझं भरावं म्हणून उपाशी ती राही, झोप मला यावी म्हणून जागी ती राही. मला भविष्य माझं घडावं म्हणून सतत राबत ती राही, भविष्य माझं घडावं सतत राबत ती राही. मला कशाचीच भीती नसावी, माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी ती राही. मला कशाचीच भीती नसावी म्हणून माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी ती राही. अशी माझी. रायगडावर दूध घालायला गेलेल्या हिरकणीचे परतीचे मार्ग उशीर झाल्याने पण झाले, पण आपल्या बाळाला भेटण्याची तिची इच्छा इच्छा तीव्र होती की अतिशय अवघड वाटणे, शरीर रक्तबंबाळ झाले तरी हिरकणी आपल्या बाळाला भेटण्यासाठी गड उतार झालीच अशी असते आईची आपल्या बाळाला भेटण्याची ओढ. शेवटी मी मनापासून म्हणे, दीर्घ आयुष्य दे तिला जिने मला जन्म दिला, दीर्घ आयुष्य दे तिला जिने मला जन्म दिला. आणि प्रत्येक जन्मी फक्त तिचाच गर्भ दे मला, आणि प्रत्येक जन्मी फक्त तिचाच गर्भ दे मला. शेवटी जगातील सर्व मातांना माझा कोटी कोटी प्रणाम, माझ्या आईला बी कोटी कोटी प्रणाम करून मी माझ्या भाषणाला पूर्ण देते. धन्यवाद.